श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ सगळ्या महिलांसाठी म्हणा किंवा सगळे जे काही वैवाहिक दाम्पत्य आहेत त्यांच्यासाठी खूप खास आजचा व्हिडिओ असणार आहे. याआधीसुद्धा या विषयावरती मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, पण हा जो व्हिडिओ आहे, हा जो उपाय आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी जो सांगणार आहे तर तो उपाय हा खूप प्रभावी आहे. त्यामुळे हा उपाय तुम्हाला एकदा तरी तुमच्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा तुमच्या दाम्पत्य जीवनासाठी करायचा आहे. तर मंडळी, कधी कधी काय होतं, आपल्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद होत असतात. आपल्या घरातील मुलं हट्टीपणा करत असतात किंवा मुलांना काही बाहेरची व्यसनं लागलेली असतात. त्याचबरोबर घरातल्या सदस्यांमध्ये सुद्धा सततच्या कुरबुरी असतात, नवरा बायकोंमध्ये भांडणं असतात. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा म्हणजे महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दिवसभर आपल्याला झोपावंसं वाटतं, लोळावंसं वाटतं किंवा मग आळस येतो, कुठल्याही कामात आपल्याला रस वाटत नाही किंवा कुठलंही काम आपल्याला स्वतःहून करायला वाटत नाही. म्हणजे कुठलंही काम करायला घेतलं तरी आळस किंवा कंटाळा हा येत असतो. त्याचबरोबर नवरा बायकोंची भांडणं तर सतत घरामध्ये होत असतात. काहींच्या बाबतीत असं होत असतं, नवरा चिडचिड करत असतो, बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये येऊन भांडणं करत असतो, इतरही गोष्टी काही असू शकतात. तर त्यावरती एक जालिम असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो की शंभर टक्के प्रभावी तुमच्यासाठी ठरणार आहे. तर आता ही जी सेवा तुम्हाला मी सांगते आहे ही तुम्हाला असं नाही मी म्हणणार की तुम्हाला एक दिवस ही सेवा करा आणि तुमच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित होईल. फक्त मी सांगते म्हणून जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अशा प्रकारचं वातावरण असेल किंवा आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये असतील की पैसा असा येतो आणि असा जातो, नवरा बायकोची भांडणं असतील किंवा सततचे घरातले वादविवाद इतर सदस्यांमध्ये असतील, मुलं वाईट मार्गाला लागलेली असतील, हट्टीपणा करत असतील, तर आत्ता मी सांगते म्हणून हा उपाय फक्त एकवीस दिवस करून पहा आणि जर तुम्हाला फरक पडला ना तर तुम्ही शंभर टक्के मी तुम्हाला सांगते फरक तर पडणार आहेच. तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगणार आहात की खरंच ताई या उपायाने मला माझ्या घरातलं वातावरण खूप छान असं झालेलं आहे, कारण हा उपाय मी स्वतः माझ्या घरामध्ये करते आणि करत आहे. आणि मग कंटिन्यू तुम्ही हा उपाय स्वतःहून करणार आहात. खूप थोडा वेळ लागतो या उपायासाठी, पण खूप प्रभावी असा आजच्या व्हिडिओमध्ये मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला, आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता, कारण याचा फायदा त्यांना होऊ शकतो. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, मग ते व्यक्तीं व्यक्तींमध्ये असो किंवा मग आर्थिक समस्या असो किंवा मुलांच्यामुळे असो, काही ना काही घरामध्ये प्रॉब्लेम असतात आणि घरातलं वातावरण त्यामुळे दूषित होत जातं, जास्तीत जास्त समस्या घरामध्ये अजून होत जातात. तर आपण काय उपाय करायचा आहे हे सुरुवातीला मी एक सगळ्यात प्रभावी असा उपाय सांगणार आहे आणि सु व आपल्या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी तुम्हाला खूप जालीम असा उपाय यासाठी सांगणार आहे. तर पहिला उपाय आपण पाहून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे मंडळी, सगळ्यात अगोदर तर आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. दत्तगुरूंची सेवा आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. दत्तगुरूंची सेवा करत असताना आपल्याला नामस्मरणाने श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाने सेवा करायची आहे. तर कुठली आहे ही सेवा जी खूप प्रभावी ठरणार आहे? तर मंडळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. एक ग्लास पाणी घेऊन आपल्याला आपल्या देव्हाऱ्यासमोर सकाळी जेव्हा तुमचं काम आवरेल तेव्हा बसू शकता, अगदी सकाळी सकाळी बसू शकता, पण तुमच्या घरातल्या व्यक्ती घरामध्ये असतानाच तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि जर नसतील तरीसुद्धा काही हरकत नाही, पण सगळ्यांसमोर झाली तर त्याचा खूप सकारात्मक परिणाम हा घरातील व्यक्तींवर पडतो आणि हळूहळू आपल्या घरातील वातावरण जे आहे ते सुधारत जातं. पण नसतील, जर सगळे सकाळी सकाळी बाहेर जात असतील तर तुम्ही कधीही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं. पण आपल्याला अर्धा पाऊण तास या उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे. त्यानंतर दोन अगरबत्तीसुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि दोन अगरबत्त्या घेतल्यानंतर आपल्याला त्या पाण्याकडे पाहून, जे एक ग्लासभर पाणी आपण घेतलेलं आहे त्या पाण्याकडे पाहून आपल्याला श्री गुरुदेव दत्त म्हणायचं आहे एकदा. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत ते दत्तगुरूंना सांगायचे आहेत. आता मी सगळे प्रॉब्लेम ऑलरेडी दोन वेळा व्हिडिओमध्ये सांगून झालेले आहेत, पण अजूनही तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, महिलांच्या बाबतीत असो, आळस वगैरे असो, थकवा असो, दिवसभर एनर्जी राहत नाही, कुठलं काम करावंसं वाटत नाही, दिवसभर झोपावंसं वाटतं, मुलं हट्टेपणा करतात, नवरा बायको भांडण नवरा बायकोची भांडणं होतात, नवरा चिडचिड करतो, घरात सतत कटकटी होतात, असे इतरही काही प्रॉब्लेम, घरामध्ये पैसा टिकत नाही, सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते तुम्हाला दत्तगुरूंना सांगायचे आहेत आणि ते प्रॉब्लेम दत्तगुरू न कमी करावेत अशी दत्तगुरूंना खूप मनोभावे आणि श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. अगदी खूप म्हणजे मनोभावे आणि श्रद्धेनेच तुम्हाला ही सेवा करायची आहे, तेव्हाच तुम्हाला याचा प्रभाव किंवा याचा फरक जाणवणार आहे. अगदी फक्त मी सांगते म्हणून तुम्ही पाणी घेतलं, बसलात, सांगितलं असं नाही. अगदी मनापासून तुम्हाला ती सेवा करायची आहे, खूप काकुळतेनं तुम्हाला ती सेवा करायची आहे. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम्स असतील तर तशा प्रकारचे प्रॉब्लेम सांगून तुम्हाला ती सेवा करायची आहे. सगळं स आपल्याला दत्तगुरूंशी आपल्याला ते बोलून घ्यायचं आहे, जे काही आहे ते पाण्याकडे पाहून आपल्याला सगळं सांगायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्या दोन अगरबत्त्या पेटवायच्या आहेत आणि त्या दोन अगरबत्त्या पेटवून ती विभूती पाण्यात पडेल अशा रीतीने आपल्याला त्या ग्लासाच्या शेजारी धरायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे जोपर्यंत त्या अगरबत्त्या संपत नाहीत तोपर्यंत. आणि याला जास्तीत जास्त अर्धा तास किंवा चाळीस मिनिटं लागू शकतात. त्यानंतर ही जी विभूती पाण्यात पडलेली आहे तुमचं म्हणून झाल्यानंतर दत्तगुरूंचे छान दत्तगुरूंच्या पाया पडायचं आणि त्यानंतर ते पाणी जे आहे त्याच्यावरती त्याच्याकडे पाहूनच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे अगरबत्ती संपेपर्यंत. आणि त्या पाण्यावरती एक फुंकर मारायची आहे आणि ते जे पाणी आहे रोज जे तुम्ही प्यायला पाणी वापरता, एखाद्या माठात भरत असाल, हंड्यात भरत असाल, ते तो ग्लास ओतायचा आहे त्या पाण्याचा. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला रोज सकाळी करायचा आहे. अगदी तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला फरक पडणार आहे. जसं जसं तुम्ही सेवा चालू कराल, सुरुवात कराल, तसा तसा तुम्हाला खूप छान फरक याचा जाणवणार आहे, जो की मी स्वतः केलेला आहे, त्यामुळे तुमच्याशी मी आज शेअर करत आहे. तर हे पाणी तुम्हाला सगळी सदस्य जे सगळ्या घरात जे लोक असतील ते पेतील पितील. त्यामुळे तुम्हाला, कारण काही काहींचा विश्वास नसतो, ते म्हणतील काय हा जादूटोना करते का काय, त्यामुळे मग त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपलं डायरेक्ट हंड्यामध्ये ते पाणी ओतायचं आणि सगळे पेतील, याच म्हणजे तशी सावधगिरी बाळगायची की सगळे ते पाणी पेतील. आणि त्यानंतर आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे. हा हा तर उपाय खूप जालिम आहे जो की मी आत्ता सांगितला, आणि कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज केला उद्या नाही, उद्या केला परवा नाही, असं नाही, कंटिन्यू तुम्हाला करायचा आहे हा उपाय. जर खरंच तुम्हाला तुमच्या घरामध्ये एवढ्या अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला एक सायंकाळी एक उपाय करायचा आहे दिवे लागण्याच्या वेळेस. तर मंडळी, दिवे लागण्याच्या वेळेस जर तुम्ही देवासमोर दिवा लावत असाल आणि तुळशीसमोर लावत नसाल तर ही खूप मोठी चूक तुमच्याकडून होत आहे. जर तुम्ही देवासमोर दिवा लावल्यानंतर तुळशी जवळ दिवा लावला तर तुमच्या घरातले जे नव्वद टक्के प्रॉब्लेम आहेत ना ते तिथेच सॉल्व्ह होतील. त्यामुळे आजपासून तुळशीजवळ दिवा लावायला चालू करा. हे तुम्हाला मी लिहून देते. तुळशीच्या जवळ दिवा लावायला चालू केल्यानंतर हळूहळू आपल्या घरातले जे काही असे प्रॉब्लेम्स आहेत, जे काही असे म्हणण्यापेक्षा जे काही घरात प्रॉब्लेम्स असतील ना ते हळूहळू खरंच कमी व्हायला मदत होते आणि आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढतो, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला व्हायला सुरू होते. त्यानंतर दिवा लावल्यानंतर आपल्याला सायंकाळी तुळशीजवळ देवाजवळ सुरुवातीला देवाजवळ लावायचा, तुळशीजवळ लावायचा आणि देव्हाऱ्यासमोर येऊन बसायचं आणि अगदी पाच मिनिटाचा वेळ लागणार आहे. पुन्हा आपल्याला एक ग्लास पाणी आणि दोन अगरबत्ती घ्यायची आहे. त्या पाण्याकडे पाहून आपल्याला आपल्या घरातले प्रॉब्लेम जे आहेत ते सगळे स्वामींना सांगायचे आहेत. आता दत्तगुरूंची सकाळी सेवा करू शकता, संध्याकाळी स्वामींची करू शकता, काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर ते प्रॉब्लेम जसे सांगितले तसे सांगायचे आहेत, जे काही प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यामध्ये आहेत ते. आणि त्यानंतर त्या दोन अगरबत्ती संपेपर्यंत त्या पाण्याकडे पाहत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचा जप करायचा आहे. तारक मंत्राचा करू शकता किंवा कालभैरव अष्टक सुद्धा तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, पण मी शक्यतो तारक मंत्र करायचे, त्यामुळे तुम्हाला मी तेच सांगते. आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या घरामध्ये जर कालभैरव भैरव अष्टक तुम्ही जर ऐकत असाल ना तरी सुद्धा तुमच्या घरातील कटकटी ह्या आपोआप हळूहळू हळूहळू कमी व्हायला मदत होते. आता तारक मंत्रावरती पुन्हा येऊ द्यात. मग तारक मंत्र आपल्याला त्या पाण्याकडे पाहून अगरबत्तीची अगरबत्ती संपेपर्यंत म्हणायचं आहे असं नाही, आपल्याला त्या पाण्याकडे पाहायचं आणि अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. कारण आपण गुरुदेव दत्त हा मंत्र जो आहे तो अगरबत्ती संपेपर्यंत म्हटला होता, पण तारक मंत्र आपल्याला किमान अकरा वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा ते पाणी आपल्याला माठात किंवा हंड्यात ओतायचं आहे. म्हणजे दिवसातील दोन्हीसुद्धा वेळेला अभिमंत्रित केलेलं मंत्रांनी पाणी ते तुमच्या सदस्यांच्या पोटात जाईल आणि आपोआप सगळी सकारात्मक ज्या गोष्टी आहेत ते त्यांच्या डोक्यात सुद्धा जातील आणि त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी, दत्तगुरूंविषयी भाव निर्माण होईल. आणि तुम्ही जी सेवा करताय हे सगळे जर सदस्य तुमच्या घरातील पाहत असतील तर त्यांना नक्कीच समजेल की आपल्या घरासाठी ही सगळं करते. त्यामुळे हळूहळू आपसुकच त्यांच्या स्वभावामध्ये फरक पडायला चालू होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे हा सोपा उपाय तुम्हाला किमान मी सांगते किमान तुम्हाला एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला हळूहळू फरक जाणवायला लागेल आणि एकवीस दिवसात तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण संपूर्ण पालटलेलं, बदललेलं दिसणार आहे. आणि तुम्ही स्वतः या व्हिडिओखाली येऊन मला कमेंट कराल की ताई खरंच अशा प्रकारे आपण उपाय केले मी आणि मला फरक पडलेला आहे. आणि तुम्ही स्वतःहून कंटिन्यू हे उपाय तुमच्या घरामध्ये करू शकाल. तर मंडळी, आपण पारायण करतो स्वामींची, अकरा गुरुवार करतो, तारक मंत्राचं अनुष्ठान करतो, खूप खूप काय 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 करतो आणि तरीसुद्धा फरक पडत नाही. त्यामुळे हा एक जालूम जालिम उपाय करून पहा. कारण मी असं म्हणणार नाही की पारायण करून सुद्धा फरक पडत नाही, पण काय होतं बऱ्याचदा समोरचं सांगताय हा उपाय कर म्हणून आपण तो उपाय करतो. आपल्या आपल्या स्वइच्छेने आपण कुठली गोष्ट करत नाही की मला आतून वाटलंय आणि म्हणून मी करणार आहे. त्यामुळे शक्यतो आपल्याला कुठल्याही गोष्टीचा देवाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अनुभव किंवा प्रचिती येत नाही. त्यामुळे स्वतःला मनापासून वाटत असेल तर या गोष्टी नक्की करा आणि त्याचा फरक, त्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येणार आहे. तर हे छोटेसे दोन उपाय करून पहा, तुमच्या घरातील कटकटी कायमच्या संपतील, घरातल्या आर्थिक समस्या संपतील, त्याचबरोबर नवरा बायकोचं नातंसुद्धा छान होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.